सातारा जिल्ह्यात इतिहासाच्या अनेक पाऊलखुणा आपल्याला पाहायला मिळतात. अशाच प्रकारे सातारा जिल्ह्यातील परळी खोऱ्यात प्राचीन स्मृतिशिळेचे खुलं संग्रहालय देखील आहे. स्मृतीशिळा म्हणजे काय याचा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. स्मृतीशिळा पूर्वजांच्या स्मृती चिरंतन ठेवण्यासाठी त्यांच्या समाधी किंवा स्मारके उभारण्याची परंपरा ही परंपरा अनादी काळापासून चालू आहे. साधारणतः इतिहास अभ्यासकांच्या मते सातव्या ते आठव्या शतकापासून भारतात प्रामुख्याने दक्षिणातून ही परंपरा उदयास आल्याचं सांगण्यात येत आहे. अशा शिळा स्मृतीशिळा किंवा आपल्या भाषेत वीरगळ साताऱ्यातील परळी गावात मोठ्या प्रमाणावर वीरगळ आढळून आल्या आहेत. या परळी गावात एकूण पंचावन्न वीरगळी असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. या वीरगळाचा अभ्यास देखील इतिहास अभ्यासक मोठ्या प्रमाणावर करत असल्याचे देखील ग्रामस्थांचं मत आहे. परळी गावात एकूण पंचावन्न वीरगळी असल्यामुळे या गावाला वीरगळीचं गाव म्हणून देखील ओळखलं जाऊ लागलं आहे. चला तर या वीरगळींबद्दलची अधिकची माहिती घेऊया परळी गावचे ग्रामस्थ सुरेश कोठावडे यांच्याकडून.
माझे नाव सुरेश बाळकृष्ण कोठावळे. मी इथला रहिवासी असून या सदर इथं ट्रस्ट स्थापन केली, तिथला मी ट्रस्टी आहे. तर आपल्याला विरगळीबद्दल माहिती पाहिजे, ती माहिती मी देत आहे. काय उपलब्ध असतानाही माहिती देत आहे. सदर वीरगळी इथं पूर्वी पाच ते सहा होत्या फक्त जमिनीवर. तर त्याच्यानंतर हे आम्हाला मार्गदर्शन करणारे सातारच्या टीमनं या वीरगळीचं महत्त्व सांगितलं आणि त्याचे म्हटले तुम्ही व्यवस्थित काय ती स्थापना करा. तर आम्हाला ते काम सुरू होत असताना आज जवळजवळ चाळीस पन्नास वीरगळी मिळून आता वीरगळींची संख्या पं जवळपास पंचावन्नच्या आसपास झालेली आहे. ते वीरगळीचा इतिहास असा आहे की पूर्वी ज्यावेळी लढाया झाल्या त्या लढायांची चित्रलिपी म्हणता येईल त्याला. चित्रलिपी स्वरूपात ही माहिती सगळी लढाईची पूर्वीच्या लढाईची माहिती उपलब्ध आहे. असं त्या पुरातन काळाच्या लोकांच्या माहितीनुसार ही माहिती उपलब्ध झालेली आहे. त्या दोन कोणती यंत्र पाताळ यंत्र दोन वीरगळी आज अशा इतिहासामध्ये त्या भारतामध्ये दुर्मिळ आहेत. भारतामध्ये कुठं कुठं नाही आणि ह्या वीरगळी फार दुर्मिळ आहेत आणि त्यामुळे परळी गाव हे वीरगळीचं गाव म्हणून प्रसिद्धी येण्यास हरकत नाही आणि होणार आहे आणि भविष्यात आणखी ह्याच वीरगळी मिळणार आहे. ज्यावेळी कामं सुरू होतील इथली उत्खनन वगैरे त्यावेळी आणखी भर पुष्कळ वीरगळी मिळण्याची शक्यता आहे. तर वीरगळीचं संग्रहालय करण्याचं आमचं पुढचं नियोजन आहे. जर वीरगळी ह्या सहाव्या सहाव्या शतकातल्याच असायला पाहिजेत, त्या घटनेनुसार त्या तयार झाल्या असणार. जशा लढाई झाल्या किंवा काय घटना घडत गेल्या त्याप्रमाणे इतिहास सांगण्यासाठी वीरगळी चित्रलिपीत तयार केल्या असणार त्यावेळेला. आणि त्यांची संख्या जवळपास आता आमच्याकडे पंचावन्न झालेली आहे आणि इथून पुढे आणखी जास्त मिळण्याची शक्यता आहे.
परळी गावातील वीरगळा या कोणत्या शतकातील आहेत याचा अभ्यास देखील इतिहास अभ्यासक करत आहेत. या वीरगळांमध्ये उल्लाट यंत्र नावाचा एक प्राचीन रणयंत्राचे चित्रीकरण असलेल्या दोन स्मृतीशिळा सापडल्या आहेत. या स्मृतीशिळा भारतात पहिल्यांदाच आढळून आल्या आहेत असे मत इतिहास अभ्यासकांचं असल्याचं देखील ग्रामस्थांनी यावेळी सांगितलं आहे. न्यूज एटीन लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.